Jholar. लेखिका Sayali Kedar. भाग सहावा. मी तुला काहीतरी विचारलं नेत्रा. मोहितची आई मागे उभी होती. नेत्रा दचकली. हातातल्या फोनचं काय करावं कळेना. ॲक्च्युली काकू, मी तिकडेच उभी होते आणि मोहितचा फोन चार्जिंगला होता. तो आत गेला ना जेवणाची तयारी करायला, तर त्याचा फोन वाजला. पहिल्यांदा वाजला तेव्हा मी लक्ष नाही दिलं, मग परत वाजायला लागला. मला वाटलं काहीतरी महत्वाचं असेल म्हणून मग मी बघितलं. असं म्हणत नेत्रानी फोन होता तिथे ठेवला. मी तुला वेगळा प्रश्न विचारला नेत्रा. मी हे नाही विचारलं की तू त्या फोनला हात का लावलास. आता त्याच्या फोनचा कोड तुला माहीत असणार म्हणूनच तू हात लावलास. म्हणजे त्यानंच तुला तो कोड दिला असणार. म्हणजे तू बघू नये, ऐकू नये असं त्याच्या फोनमध्ये काही नसणार, त्यामुळे तू बघतीयस ते ठीक आहे. पण आत्ता तू जे ऐकलंस ते मला पण ऐकायचंय. नेत्रा स्तब्ध उभी होती. आईला जशी खात्री होती की मोहितचा फोन तिनं हाताळलेला मोहितला चालेल, तशी खात्री नेत्राला नव्हती. आत्ता हे संभाषण सुरू असताना मोहित आला असता तर नेत्राची दोन प्रकारे लागणार होती. नेत्रा, मोहितच्या मैत्रिणी कधी घरी येत नाहीत. तू आलीस तेव्हा मनातल्या मनात वाटून गेलं की तुमच्यात मैत्री पलीकडे काहीतरी असेल. तसं मी नंतर बोलेन त्याच्याशी, पण मग जर तो तुला घरी घेऊन आलाय तर ही फोनवरची मुलगी कोण आहे? मी त्याची आई आहे ग. मला त्याच्या आयुष्यात काय चाललंय काहीच माहीत नसतं. मुलं मोठी झाली ना. मुलं म्हणजे मुलगी. पोरी थोडं तरी घरी सांगतात आईला मनातलं. ही मुलं काहीच सांगत नाहीत. आता मोहितनं पुण्यात नोकरी धरली ते सुद्धा मला माहिती नव्हतं. सकाळी मोहित एकदम आला, येणार आहे ते सुद्धा माहिती नव्हतं. आला आणि मग आबा त्याच्यावर ओरडले की नोकरी का धरली. तेव्हा समजलं की नोकरी धरली आहे त्यांनी. आत्ता हा आवाज ऐकला तेव्हा कळतंय की यांनी पैसे घेतलेत कुणाकडनं तरी आणि ती मुलगी यासाठी पुण्याला नव्हतं ग पाठवलं. तो इंजिनियर होईल तर पैशाच्या चक्रातनं सुटू आम्ही या आशेनं पाठवलं होतं त्याला. नेत्रा मान खाली घालून तशीच समोर उभी राहिली. तुमचं काय बोलणं चाललंय दोघींचं? मोहित अंगणात येत मजेनं म्हणाला, पण ते फक्त मजेनं बोलल्यासारखं दाख.
Sample complete. Ready to continue?